सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ह्या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी काय चालले मला काय कळत नाही. सरकार कोणतं पण येऊ देव, परंतु शेतकऱ्यांवरले अत्याचार आणि सैनिकांवरले अत्याचार झाल्यानंतर कोणतंही सरकार असेल तर ते झोपलेलं असतं, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. मी माजी सैनिक जनसेवक तुकाराम डफळ, सैनिक समाज पार्टी महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष, विधानसभा एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर हवेलीचे तीन नंबरचा मतदान घेणारा एक शेतकरी कुटुंबातील जवान आणि दोन हजार चोवीस विधानसभा लढवणारा एक माजी सैनिक. सांगायचं तात्पर्य काय, मेरठमध्ये ऑपरेशन सिंदूरचा जवान सुट्टी काटून जात असताना त्यांनी त्या टोलनाकावाल्यांना सांगितले की मला टाईम होतो, तुम्ही लवकर सोडा. काही ना काही कारणास्तव बाचाबाची झाली आणि ऑपरेशन ऑपरेशन सिंदूरच्या जवानाच्या भावाला आणि जवानाला तिथं कुटलं जातंय, मारलं जातंय. ही मोठी खूप शोकांतिका आहे. आम्ही इकडं आमच्या महाराष्ट्रामध्ये शिरूर तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या जवानाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वतः मी गाडीत घेऊन त्या जवानांचा पाच ते सात ठिकाणी सत्कार केला, त्याचे प्रत्येक ठिकाणी त्याला घेऊन गेलो, त्याचा मान सन्मान वाढवला. आणि एकीकडं मेरठ, उत्तर प्रदेश मेरठ ह्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या जवानाला मारलं जातंय, ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळे मी एक विनंती करतो तेथील उत्तर प्रदेशचे C M, deputy C M आणि तिथले लोकांचे सांसद आणि एम एल ए, तुम्हाला चांगले कार्यकर्ता जर येत नसेल तर कमीत कमी स्वतःचा फक्त फायद्यासाठी राजकारण करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुसतं फायद्यासाठी जर राजकारण राजकारण करायचं असेल तर तुम्ही चेअर सोडून द्या. मला सांगा, ऑपरेशन सिंदूरमध्ये जवान दिवस रात्र काम केलं, त्या जवानाला टोल किंवा मारलं जातं आणि तुम्ही राजकारणी काय करता? सगळे जनतेचे पैसे खाता, लुटता, तुम्ही राजकारणी काय करता? कशाला तुम्ही राजकारण करता? तुम्हाला नाही चालवता तर तुम्ही एक काम करा, जवानांच्या हातात द्या, महाराष्ट्र द्या आणि स्टेट द्या, आम्ही दाखवून देऊ कशा प्रकारे सगळ्या जनतेची सेवा करायची आणि कशा प्रकारे जनता सांभाळायची. ही मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे की ऑपरेशन सिंदूरच्या टोल नाक्यावर मारले जाते आणि तिला एस पी फक्त काय म्हणतात, कारवाई करीन. काय कारवाई केली एस पी साहेब? कारवाई करू नका, ज्यांनी मारले त्यांना बॉर्डरवर पाठवा आणि त्यांना म्हणावं तुम्ही ड्युटी करून या. मला सांगायचं तात्पर्य, असे कितीतरी गुन्हे होतात, याच्यावर कोणी दखल घेत नाही, याच्यावर जी आर निघला जात नाही आणि जी आर असला तरी टोल नाक्यावाली सोडती नाही, हे कुठला न्याय? मला सांगा, शेतकरी जागला तर तुम्ही जगणार आहे आणि माझा सैनिक जगणार तर बॉर्डर सिक्यु बॉर्डर सुरक्षित राहणार आहे. आणि तुम्हाला जर अशा प्रकरणात जर व्यवस्थित करता येत नसेल, सैनिक समाज पार्टीच्या हातात आहे किंवा सैनिकांच्या हातात सरकार द्या, मग कळून तुम्हाला कशा प्रकारे ड्युटी केली जाते आणि काय केली जाते.
मी काही जास्त बोलत नाही, पण एक सांगू इच्छितो, सैनिकाची शेतकऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होती. त्याच्यावर त्याच्यात सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःचे वेलफेअर न पाहता तुम्ही दुसऱ्याचं वेलफेअर पहा. ऑपरेशन सिंदूर असल्या जवानो असा जर हल्ला होत असेल ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये, या उत्तर प्रदेशामध्ये सैनिक शेतकरी सुरक्षित नाही हे लक्षात ठेवा. जास्त काही बोलत नाही. जय हिंद, वंदे मातरम, thank you. Bharat माता की जय.